माझं नाव मंगल शिवाजी दाते. मला 8-9 वर्षापासून संधिवाताचा त्रास आहे. तर मी बाहेरची ट्रीटमेंट घेतली, मला काही फरक पडला नाही, म्हणून स्वागत तोडकर सरांशी ट्रीटमेंट चालू केली. तर 2 महिन्यात मला चांगला फरक पडायला लागला. आणि आत्ता 15 दिवसापूर्वी मी आले होते, माझे हाड जास्त हाताचे हाड वाढले होते. तर सरांनी माझी ते हाताच्या हाडाची मालिश केली आणि औषधं दिले. तर आता मला 70-80% फरक पडलेला आहे. आत्ता सरांनी परत बोलवले म्हणून मी आज आलेली. मला चांगला फरक पडला आहे, बरीच सुधारणा झाली माझ्या वाताच्या त्रासामध्ये. जे हातपाय आखडत होते ते पूर्ण कमी झालेले आहे आता. आता मला काही त्रास नाही आहे. मी माझ्या सर्व मैत्रिणींना वगैरे सरांना घेऊन येते सरांकडे, त्यांच्यासोबत मी स्वतः येत असते. आणि सर्वांना जेवढे मी पेशंट घेऊन आले ना, त्यांना प्रत्येकाला फरक पडलेला आहे 1-2 महिन्यातच. जेवढ्या माझ्या मैत्रिणी त्यांना सगळ्यांना मी सांगते की तुम्ही फक्त स्वागत सरांची ट्रीटमेंट घ्या, 100% तुम्ही बरे होणार. धन्यवाद.